मधुर ऑप्टिशियन्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
आपण पाहतात Sarthak News.
Nashik महापालिकेच्या रणधुमाळीचा प्रचार अंतिम टप्प्यात आला असून प्रत्येक उमेदवार मतदारांपर्यंत पोहोचविण्यासाठी प्रचार रॅली, परिचयपत्रक वाटप करीत आहे. आज नाशिकच्या प्रभाग क्रमांक अकरामधील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अधिकृत उमेदवार जीवन रायते आणि विजय अहिरे यांनी सातपूर कॉलनीतील दक्षिणमुखी साईनाथ मंदिर या ठिकाणी प्रचाराचा शुभारंभ केला. या ठिकाणाहून प्रचार रॅली काढण्यात आली. जीवन रायते आणि विजय अहिरे यांच्या घड्याळ या निशाणीवर मतदान करून प्रचंड बहुमताने विजयी करा असे आवाहन करण्यात आले.
<clears throat> Nashik महानगरपालिकेच्या होऊ घातलेल्या निवडणूक दोन हजार सव्वीस या निमित्ताने आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं प्रभाग अकरामधून अ गटातून आमचे मित्र विजयजी आहिरे, ड गटातून मी स्वतः जीवन रायते आज या ठिकाणी प्रभाग अकरामधून राष्ट्रवादी पक्षाकडनं अधिकृत उमेदवारी करत आहोत.
सातपूर कॉलनीतील दक्षिणमुखी साईनाथ मंदिरामध्ये प्रचार रॅलीचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी जीवन रायते आणि विजय अहिरे यांचा मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता. तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
आज या सातपूर कॉलनीतील रहिवाशांना एक सर्वांना आवाहन करतो, आपण एक स्थानिक म्हणून आज आम्हाला या ठिकाणी आपण प्राधान्य द्यावं. या ठिकाणी आज आम्ही प्रचाराची रॅली सुरुवात करत आहोत सातपूर कॉलनीमधून. सातपूर गाव असेल, महादेवनगर असेल, स्वरबाबा नगर असेल, प्रबुद्ध नगर, कामगार नगर, संतोषी माता या ठिकाणी आम्ही प्रचार रॅल्या झालेल्या आमच्या. आज सातपूर कॉलनीमध्ये परत एकदा दुसऱ्यांदा आणि तिसऱ्यांदा आम्ही लोकांच्या भेटीसाठी जात आहोत आणि आम्ही दोघंही उमेदवार हे सर्वसामान्य उमेदवार असल्यामुळे जास्तीत जास्त नागरिकांनी आम्हाला मदत मतदान करावे व येत्या पंधरा तारखेला मतदान करून जास्तीत जास्त मतांनी आम्हाला निवडून द्यावे, मी असं हे सर्व सातपूर कॉलनीवासियांना, सर्व सातपूरवासियांना आवाहन करतो.
नमस्कार. प्रभाग क्रमांक अकरामधील सर्व जनतेला एक माझं आव्हान आहे की किती वेळा तेच ते चेहरे बघायचे, दहा वर्षे, वीस वर्षे, पंधरा वर्ष, थोडा बदल करा, प्रभाग बी बदलेल. अ, कधीही जास्तीत जास्त वर्ष जेव्हा हे अ, काही लोक चालतात त्यांना बदल करणं खूप गरजेचं असतं. आता किती वेळ त्यांचा चेहरा बघताय, खरंच बदल करावा. आणि प्रभाग क्रमांक अकरामधील अ, सर्वसाधारण अ, व्यक्ती आहेत अ, जीवनभाऊ रायते आणि मी, माझी अ, माझा अनुक्रमांक अ मध्ये एक नंबर आहे आणि त्यांचा अनुक्रमांक ड मध्ये तीन नंबर आहे. तर स सर्व अ, सर्व लोकांना माझी विनंती, खरंच तुम्ही बदल करा आणि आम्ही तुम्ही बदल केल्यानंतर आम्ही विकास करून दाखवू, इतकीच मी विनंती करतो. धन्यवाद.
पार्टीचे अधिकृत उमेदवार आमचे विव विजयभाऊ आयरे आणि जीवनभाऊ रायते यांच्या प्रचारार्थ गेल्या दहा दिवसापासून संपूर्ण प्रभाग पूर्ण पिंजून गल्लीपर्यंत त्यांच्या पत्रकासह या ठिकाणी लोकांपर्यंत पोहोचवण्यात आलेलं आहे आणि जनविश्वास आज त्यांच्या पाठीशी कुठेतरी असल्याचा आमच्यापर्यंत सुद्धा लेखाजोखा पोहोचत आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणाने राष्ट्रवादीच्या सातपूर विभागामधून आमचे दोन्ही उमेदवार प्रचंड बहुमतांनी निवडून येण्याचा आश्वास या ठिकाणी आम्हाला व्यक्त होत आहेत. म्हणून जनतेला या ठिकाणी पुन्हा एकदा आव्हान करता येत आहे की कुठल्या भूलथापा तुमच्यापर्यंत येतील, दोन तीन दिवसामध्ये तुम्हाला भुलवण्याचं काम देखील होईल, परंतु कुठल्या भूलथापांना तुम्ही बळी न पडता आमच्या दोन्ही आश्वासक चेहऱ्यांना तुम्ही जर डोळ्यासमोर ठेवलं आणि त्यांच्या केलेल्या कामाची पावती तुम्ही जर बघितली तर निश्चित तुमच्या येणाऱ्या काळामध्ये तुमच्या पाठीशी आणि तुमच्या कामांना न्याय देण्यासाठी आमचे दोन्ही उमेदवार सक्षम असतील. या दृष्टीने आपण पुन्हा एकदा येणाऱ्या पंधरा तारखेला त्यांचा विचार करून दोन्ही घड्याळाच्या चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमतांनी आपण महानगरपालिकेमध्ये पाठवाल असा या ठिकाणी मी विश्वास व्यक्त करतो.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.